खूप दिवसांपासून मनात होतं थेऊरच्या चिंतामणीचं दर्शन घ्यायचं, पण तसा योगच जुळून येत नव्हता. अखेर आई पप्पा पुण्याला आले तेव्हा त्यांच्यासमोर थेऊरला जाण्याचा प्रस्ताव मांडला आणि ते लगेच तयार झाले. अशी काही ठिकाणं असतात जी आपल्याला फार मनापासून आवडलेली असतात. तिथे गेल्यावर आपल्याला एक विलक्षण समाधान मिळतं. थेऊरचं हे गणपती मंदिर हे माझ्यासाठी असंच एक ठिकाण आहे. मुळातच जुने वाडे, जुन्या वास्तू, अँटिक वस्तू ह्या सगळ्यांचं मला प्रचंड आकर्षण आहे. जुन्यातली एक प्रगाढ शांतता अशा गोष्टींमध्ये अनुभवायला मिळते. अष्टविनायकातील पाचवा गणपती म्हणजे थेऊरचा चिंतामणी आणि ह्या चिंतामणी मंदिराची वास्तू अशीच जुनी, प्राचीन, जतन केलेली, शांत अनुभव देणारी आहे. म्हणूनच इथे परत परत यावं वाटतं. पुण्यातून आम्ही सकाळी 7 वाजता थेऊरला जाण्यासाठी निघालो. 8 वाजता आम्ही देवस्थानी पोहोचलो. पुण्यापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. भीमा आणि मुळा मुठा ह्या तीन नद्यांच्या संगमावर हे गाव वसलेलं आहे. 18व्या शतकात पुण्याजवळील इतर गणपती केंद्रासह थेऊरच्या गणपती मंदिराला मराठी साम्राज्यातील पेशवे शासकांकडून शाही संरक्षण मिळाले. थेऊरचे मंदिर हे पेशव्यांचे, विशेषतः पहिले माधवराव पेशवे ह्यांचे आध्यात्मिक आकर्षण होते. मंदिराचे नूतनीकरण करणारे माधवराव पेशवे कोणत्याही युद्धात सहभागी होण्यापूर्वी आणि युद्धानंतर युद्धातील यशाबद्दल आभार मानण्यासाठी ह्या मंदिराला भेट देत असत. माधवरावांनी त्यांचे शेवटचे दिवस मंदिराच्या परिसरात व्यतीत केले आणि इथेच त्यांचा मृत्यू झाला. म्हणून मंदिर परिसरात श्रीमंत थोरले माधवराव पेशवे यांचे स्मारक आहे. माधवराव पेशव्यांचे आजोबा म्हणजेच श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे ह्यांचे लहान भाऊ चिमाजी आप्पा ह्यांनी एक मोठी युरोपियन घंटा त्या काळी मंदिराला दान केली होती. ती अजूनही आपल्याला इथे बघायला मिळते. अष्टविनायक मंदिरांपैकी प्रसिद्ध असे हे मंदिर आपली प्राचीनता जपून आहे. उत्तरेकडील मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार मंदिराच्या आकाराच्या तुलनेत लहान आहे. तथापि चिंतामणी गणपतीचे मध्यवर्ती प्रतीक पूर्वेकडे तोंड करून आहे. मंदिरात लाकडी सभामंडप आहे, जो माधवरावांनी बांधला होता. हॉलमध्ये काळ्या दगडात कारंजे पण आहेत. गणेशाला समर्पित मध्यवर्ती मंदिराव्यतिरिक्त मंदिर संकुलात अनेक लहान मंदिरे आहेत.
महादेव मंदिर, विष्णू लक्ष्मी मंदिर, हनुमान मंदिर ही सर्व मंदिरे आहेत. मंदिराच्या मागे पेशव्यांचा राजवाडा आहे. एकेकाळी माधवराव पेशव्यांचे निवासस्थान असलेल्या ह्याच वाड्यातून मंदिराचे दैनंदिन कामकाज चालते. इतर अष्टविनायकांच्या प्रतिमांप्रमाणे गणेशाचे मध्यवर्ती प्रतीक स्वयंप्रकट मानले जाते. हत्तीचे मस्तक, रत्नजडित डोळे आणि डावीकडे वळणारी सोंड मूर्तीची आहे. पेशवेकालीन सर्वात आदर्श जोडी कोणती मानली जाते तर ती श्रीमंत थोरले माधवराव पेशवे आणि रमाबाई पेशवे यांची. हा माधवराव पेशव्यांनी बांधलेला लाकडी सभामंडप अजूनही तसाच जतन केलेला आहे. त्यामुळे इथे आल्यानंतर एक सुखद अनुभव मिळतो. खूप शांत वातावरण आहे. सकाळी 8 वाजता आम्ही मंदिरात असल्यामुळे फारशी गर्दी नव्हती. अतिशय निवांत दर्शन झालं. कोणीच नव्हतं जवळपास. श्रीमंत थोरले माधवराव पेशवे ह्यांचं हे स्मारक आहे. ह्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला होता.
हे त्यांनी बांधलेलं मंदिर आहे. हे त्यांनी बांधलेलं मंदिर.
रमाबाई पेशवे यांचं माधवराव पेशव्यांवर अतिशय प्रेम होतं. दोघांचंही एकमेकांवर प्रेम होतं. त्यांच्यातील प्रेम, समंजसपणा आणि एकमेकांप्रती समर्पित भाव हे युगानुयुगे अविस्मरणीय आहे. थेऊर क्षेत्राला जे महत्त्व प्राप्त झालं ते रमा माधव यांच्या सानिध्यामुळेच प्राप्त झालेलं आहे. क्षयरोगाशी जेव्हा माधवराव पेशवे झगडत होते तेव्हा चिंतामणीच्या चरणी त्यांनी आपले प्राण सोडले. ह्या काळात रमाबाई पेशवे त्यांच्या सतत सोबत होत्या. माधवरावांनंतर आपले जीवन असूच शकत नाही असे लक्षात घेऊन त्यांच्या प्रेमापोटी माधवरावांच्या मृत्यूनंतर स्वइच्छेने सती जाणे रमाबाई पेशवे यांनी निवडले.
ह्याच देवस्थानी पतीसोबत त्यांनी आपलेही जीवन संपवलं. त्यांच्या ह्या अतूट प्रेमाचं प्रतीक म्हणजे ही रमाबाई पेशवे ह्यांची समाधी आहे. ह्याच ठिकाणी त्या सती गेल्या होत्या. हीच जागा साक्ष देत राहते रमा माधव ह्यांच्या अजरामर प्रेमाची, रमा माधव यांच्या अमर प्रेमाची.